नमस्कार, मी दीपाली सोनकवडे, आपण पाहताय LS Marathi. घेऊयात काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठीची उद्या मतमोजणी पार पडणार आहे. उद्या सकाळी 9 वाजता या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तर मतदान केंद्राबाहेर कायदा आणि सुव्यवस्थेसाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून उद्या कोण गुलाल उधळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी उद्या मतमोजणी पार पडणार आहे. उद्या सकाळी 10 वाजता निकाल जाहीर होणार आहेत आणि त्याच अनुषंगाने प्रशासनाने मोठी तयारी केली आहे. तर जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तालुकानिहाय आढावा घेतलाय. मुख्यमंत्री devendra fadnavisांना भेटण्यासाठी येवल्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी गर्दी केली आहे. हेलिपॅडवर भाजप पदाधिकाऱ्यांचं अभिवादन मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलंय. मात्र प्रोटोकॉलनुसार भाजपच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी पोलिसांनी विरोध केलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण मतदारसंघाचे आमदार विलास भुमरे यांनी आपल्या अल्पवयीन मुलांच्या बोटांना शाई लावल्याचा प्रकार काल उघडकीस आला होता. या गंभीर प्रकाराची दखल घेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी कडक कारवाई केली आहे. पाचोड येथील मतदान केंद्रावर घडलेल्या या प्रकाराप्रकरणी केंद्रप्रमुखासह संबंधित मतदान अधिकारी आणि एका कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले. तर निवडणूक कामात हलगर्जीपणा केल्याचं कारण देत जिल्हाधिकाऱ्यांनी आज या निलंबनाचे आदेश काढलेत. केंद्र सरकारच्या बजेटमुळे शेतकरी, महिला, युवक आणि क्रीडा क्षेत्रावर विशेष भर देण्यात आलाय अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना AI तंत्रज्ञानाशी जोडून उत्पादन वाढ आणि शेतमालाला योग्य दर मिळवून देण्यासाठी तरतुदी करण्यात आल्याचं सुद्धा रक्षा खडसे यांनी सांगितलंय. भाजपच्या स्टार प्रचारक आणि माजी खासदार नवनीत राणा या तेलंगणाच्या 2 दिवसीय दौऱ्यावर आहेत. यावेळी नवनीत राणा यांनी तेलंगणामध्ये निवडणुकीच्या जाहीर सभेत MIMवर टीका केली आहे. हिंदुस्थानमध्ये राहायचं असेल तर भारत माता की जय म्हणावंच लागेल, ते म्हणत नसाल तर पाकिस्तानमध्ये जा, अशा स्पष्ट शब्दात नवनीत राणा यांनी टीका केली आहे. तर नवनीत राणा यांच्या या वक्तव्यामुळे आता तेलंगणातील राजकीय वातावरण तापण्याची चिन्ह दिसत आहेत. वाशिमच्या मंगरुळ पीरमध्ये संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनासह या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. तर श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचं वातावरण जिल्ह्यातील गावखेड्यांमध्ये सगळीकडेच दिसून आलंय. वाशिम जिल्ह्यात रब्बी हंगामात पारंपरिक पिकांपेक्षा चिया पिकाकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात कल दिसून आलाय. गेल्या काही दिवसात चियाच्या दरात मोठी घसरण झाली असून सध्या बाजार समितीत चियाला 18,300 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. तर येत्या काही दिवसात ही आवक वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. भिवंडीतील मानकुली इथं दुमजली इमारतीला भीषण आग लागली आहे. बॉम्बे ट्रॉफी नावाची कंपनी या इमारतीत कापडाच्या गाद्या आणि कागदी रोल बनवत होती, तर शेजारील दुसऱ्या इमारतीमध्ये पत्ते बनवले जात होते. आतापर्यंत आगीने 6 ते 7 गोदामांना वेढलं असून ही आग इतकी भीषण होती की दोन्ही ठिकाणी साठवलेलं सगळं साहित्य जळून खाक झालंय. शिवाय यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची भीतीही वर्तवली जाते.
पुण्याच्या मंचरमध्ये सलून व्यावसायिकाला दुकानात घुसून मारहाण करण्यात आल्याचा प्रकार घडलाय. या हल्ल्यात दुकानदार गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर ही घटना CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे कैद झाली आहे आणि या प्रकरणी पोलिसात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. यवतमाळमध्ये गुरु शिष्य नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. जिल्हा परिषद शाळेतील एका मुख्याध्यापकानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केलेत. पीडित विद्यार्थिनीला आमिष दाखवून मुख्याध्यापकाने गैरकृत्य केल्याचा आरोप असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.